नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आई आली होती ना माझ्याकडं, तर पाठकताईंनी ना, म्हणजे ज्या माझ्यासमोरच्या नाही का, आम्ही सोबतच असतो, ज्या शैलाताई आहेत, त्यांनी आईला आहे ना चहा प्यायला बोलवलं होतं. तर त्या काल पण आल्या होत्या, पण काल जेव्हा त्या बोलवायला आल्या आईला ना, तेव्हा आम्ही चहाच पिऊन बसलेलो.
आमची मैत्रीण आलेली आहे.
मैत्रीण आली चहा प्यायला, मैत्रीण.
पाटील ताई आल्या.
तुम्हाला का नाही आणला चहा?
आणते ना मग.
आज पाटील त्यांच्यात पार्टी आहे, चहा पार्टी ना.
चहा पार्टी. मी कालच बोलवायचं तुम्हाला नाही का म्हटलं, परत मी विसरून झोपले.
त्या काल पण आल्या होत्या, पण काल नेमकी चहा पिऊन झाला होता.
मी बराच वेळ बसले होते का?
आई चालली होती ना, मग चहा प्यायला बोलवलं होतं त्यांनी, मग आलो होतो त्यांच्याकडे चहा घ्यायला. तर ह्या आहेत पाटील ताई, आमच्या रुपाली मॅडम. तर त्यांनी पण काल बोलवलं, म्हणजे त्या पण म्हणत होत्या आईला घेऊन या, पण त्यांनाच म्हटलं तुम्हीच्या वरती, कारण आम्ही ना निघालो होतो गावाला यायला, पण आता पाठकताईंनी एवढा आग्रह केल्यामुळं आई म्हटली चल आपण जाऊन येऊ. घरात मला पण दिला होता.
नाही दिला होता की आता ते चहा पिऊ द्या आणि त्याला.
का? शेंगा सुकल्या.
ते पांढरा वेल म्हणल्या, पण ते मिक्स आहे ना, ब्लू पण आहे आणि पांढरा.
हायवे आहे.
भारी वाटतंय बरं का, पण ते असं झाड वगैरे तुमचं हा खिडकीमध्ये
वेळ ना. कुठे आहे? ह्या साईडला का त्या?
त्या कुठं
मनी प्लांट तर लय भारी आलेला आहे.
आलाय ना. मनी प्लांटला मी युट्यूबला टाकलाय ना व्हिडिओ, त्याला खात टाकायचं, काय काय टाकायचं, तेव्हा तो वाढतो, असं नाही वाढत.
टाकलंय ना. हा, तुमचे व्हिडिओ भारी असतात बरं का, तुम्ही छान बोलता.
बोलतो ना, पण काय कमेंट कुणी करत नाही जास्त, काय नाही.
हा, आम्ही करतो की.
तुम्हीच करता.
कमेंट करत जा, व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करत जा, लाईक करत जा, आपल्या शैला ताईला पुढे जाऊ द्या.
बघतात भरपूर पण आणि छान छान करतच नाही कोणी, काहीतरी करावं ना.
घरच्यांना सांगा.
घरची नाही.
तर चहा पिऊन झालाय आता आणि मी निघालेली आता गावाला.
मीच राहिले तेवढी.
तुम्हाला जायचे का रक्षाबंधनला?
रक्षाबंधनसाठी ना आम्ही राख्या घेऊन आलो होता गावी, खूप लांब आहे आमचं गाव.
त्या गेल्या होत्या गावाला.
पाटील ताई मुंबईला जातील जायचं असतं.
मला पण जायचंय.
जाणार मुंबईला?
बोलवलंय पण नाही जाणार.
<laughs>
एवढ्या लांब जायचं.
रक्षा गेल्या वर्षी तुमचा भाऊ आलता ना?
मुंबईला.
हा, तो आलेला, पण ह्या वर्षी तो बोलवतोय.
मिठाई वगैरे नाही का आणली होती बरीच मिठाई आम्हाला दिली
हा, आपल्याला मग
हा,
होती.
ताट भरून दिलं.
मावशी होते ना तेव्हा.
हा, ताट भरून दिलं.
आता ह्या वर्षी भाव बोलवते, जायचं की नाही हो?
काजू कतली.
आता त्यांना आता
आता आम्ही चाललो, आता आमचं कसं आहे, गावचा काल आहे, आईचा त्यांच्या गावचा काल ते.
जवळ असतं तर गेला असतं ना. इथून स्टेशनला जायला किती वेळ लागतो मेन म्हणजे ना.
1-1.5 तास लागतो.
तिथून पुढं मग काय हायवे न सरळ जाऊ शकतो.
चला पोरं ताट काढले.
जाऊ का मग?
काय तुम्ही लावायचं ना.
तुम्ही पण चालला ताई?
मग मी पण चालले ना, मग सांगते काय,
ठीक आहे, मग सांगते काय तुम्हाला.
सोनाला.
माझे 3 कामं होतील. रोशन उद्या येईल संध्याकाळ.
म्हणजे आजच जाताय का 4 दिवसासाठी?
मी आजच चालले, रोशन उद्या येईल.
हम्म.
पाणी बिणी वरती त्याला म्हणलं टाकी वगैरे फुल कर आणि मग ये.
हम्म.
आणि जर कमी पडलंच तर फक्त वरचं बटन चालू करा.
करू ना.
हा, खाली तर राहील, भरलेली राहील ना टाकी, फक्त कमी पडलं तर
हम्म.
अगं मी काका का आला ते पप्पू.
मला तर नाही वाटत कमी. हा,
काय लावतो ना काढा.
याच्यात असं उलट वाटतंय बरं का हात.
धरा.
ए, उठा, हळदी कुंकू लावून घ्या.
असं ते काय येत नाही. हळदी पाहिजे.
लागतं ना डोक्यावर.
आता मावशी निघाली यावं का? आम्ही आता गणपतीला आलं तर येऊ तुमच्याकडे.
मावशीला गावाला पण जायचं आहे.
फोटो पण काढला तुमचा.
आता काय आहे मग, ह्यांना भाव येणार आहेत ना.
तुम्हाला गावाला बोलवलंय, तुम्ही कधी जाणार आहे?
जायचं ना.
आता आम्ही जाऊ गणपतीत, पण पोरगी येत सुट्टीला यायचं.
हा, अंबाबाईला
येऊ ना.
कधी?
कधी येत आहे?
गणपतीच्या अगोदर जाऊ शकतो. बसायच्या अगोदरच असतं ना ते रांजणगावला, तेव्हा जाऊ.
हा, अच्छा, ते हात लावून.
गणपती बसायच्या आधी दरवाजा उघडा असतो.
पण आपल्याला त्याला सकाळ सकाळ लवकर जायला लागेल, नाही तर मग लय लाईन असते, पार रस्त्याला लाईन
काय असतं?
जाऊ ना सकाळीच लवकर.
असते. चालते. ते नाही का गं, हात लावून दर्शन होतं गणपतीला.
हा हा, दरवाजा उघडा असतो.
दरवाजा म्हणला ना उघडा.
हा, दरवाजा उघडा
तेव्हा जाऊ मग.
मग ते असं 7 किंवा 8 तारखेला.
असं 5 दिवस असतो.
गणपती किती तारखेला?
8 तारखेला ना.
हो, आलं जवळ.
हा. हम्म.
चला मग, Bye.
चला मग, bye bye.
Bye.
Bye bye.
यानंतर मावशी.
हा हा.